गाडीमध्ये गॅस हो, पण गॅस
आज सकाळपासून जे आले ना सगळ्यांचे तसंच आहे.
सर, पाणी
जिथे ठेवायचा
ऐका ऐका
सुद्धा आमच्या गाडीत आहे.
तिथे काय करू?
ऐका, तुम्ही तिथं गाडी पार्क करून तुम्ही तिथं जाऊ शकता, तिथं थांबण्यासाठी पण आहे.
आम्ही किराणा फिराणा भरलेला ते गाडी गाडीमध्ये आम्ही तिथे जाऊन काय करायचं?
अहो आमच्या ऐका ना, चार गाड्यातून एक गाडी वाहून द्या, त्या सोय करतो ना आम्ही.
ऐका ना, तुम्ही तुम्ही आता तुम्ही सध्या इथं ड्रॉप
करून जा, पण इकडे माघारी या ना.
अहो, तीन वेळेस येणं होतंय का
करा, आपण संध्याकाळी वगैरे त्या पद्धतीत
ट्रेनची सोय आहे
दिवसामध्ये?
बघूया.
मित्रा.
एकदा ड्रॉप केला साहेब, पर आम्ही कुठं जायचं?
आता जे वाहनं येत आहेत, ऐका ना, आता तुम्ही ते सगळ्यांना थांबवलं आपण, हे काही योग्य आहे का?
गाड्या जाम झाल्या ना.
योग्य आहे का सांगा?
नाही नाही, योग्य नाही.
पोलीस जे आहे, ऐका, पोलीस जे आहे काम करतं, पोलिसांना असं अडवणूक करणं योग्य नाही. तुम्हाला सोयीसाठी पोलीस काम करताय.
आता आम्हाला जेवणाची सोय आमच्यासोबत तुम्ही
ऐका ना,
साहेब ऐका, ऐका ना, अरे ऐका ना हो.
सांगता नाही, आम्ही तिकडे जाऊ. गाडी म्हणजे आमची जवळ आमची काम कमी करू.
सर ऐका ना तुम्ही सर, आमच्या झोपण्याची व्यवस्था, जेवणाची, पाणी पिण्याची सगळी व्यवस्था गाडीतच आहे ना.
ऐका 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 ना मित्रा,
सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत भाऊ, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत.
आमचा घरच गाडी आहे ना आज.
ठीक आहे, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत, सगळ्या गाड्या तिथं जाऊ शकत नाहीत
सगळ्या म्हणत होतात आमच्या चार गाड्यात एका गाडीत लगे
एक जण जाऊन या.
आहे. ठीक आहे, तुमची गैरसोय होणार नाही, तुमच्या सोयीसाठी करतोय आपण.
चार पाचशे गाड्या तिथं ऑलरेडी आहेत. तिथं फक्त चार पाच गाड्या तुम्ही आहेत, मग ते
ठीक आहे,
साहेब ऐका ना, एक
कशासाठी आले
ऐका ऐका,
एकच मिनिट ऐका माझं, एक मिनिट. तुम्ही आम आमच्यासाठी सोय- म्हणजे आमच्या सोयीसाठी
याचा विचार करा ना.
आम्हाला एक दिवस राहायचं नाही ना सर.
तुम्ही आहात, बरोबर की नाही? पण ज्यावेळेस मागच्या वेळेस आम्ही समजे आलो, आम्हाला वाशीत थांबवलं, तिकडे थांबवलं, ते साहेब आले, अं, शिंदे साहेब आले, त्यांनी आरक्षण मंजूर केलं, समज केलं. मुख्यमंत्री आता जे मुख्यमंत्री आहेत, माननीय मुख्यमंत्री, त्यांनी आमच्या तोंडाला काळं फासून माघार लावून दिलं. मग आता आम्ही काय ऐकायचं त्यांचं?
तो विषय वेगळा आहे. आता आपण तुमचं आता आपण पार्किंग करूया.
तो हा
तुम्हाला
आमचं एक पण नाही.
पोलिसांचा विषय नाही, तो आहे का आता?
उद्या तुमचं अधिवेशन आहे, काय
सर ऐका ना
आमचं एक म्हणणं आहे, आम्हाला
करताय?
सर, एक मिनिट सर, एक मिनिट ऐका.
ऐका ना, म्हणणं काय ऐका ना, हात जोडून विनंती. तुम्हाला त्रास देण्यासाठी आलो नाही.
सर ऐका.
हात जोडून विनंती, आम्हाला काय आहे? तुम्हाला सरकारने आदेश दिले.